सर्व तुम्ही सर्व बघत आहात informative search यूट्यूब चॅनल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आरोग्य विभागाअंतर्गत नोकरीची सुवर्ण संधी इथे उपलब्ध झालेली आहे, त्या संबंधीच माहिती देणारा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहेत, यासाठी वेतन किती मिळणार आहे, परीक्षा होणार आहे, मुलाखत होणार आहे, कशा पद्धतीने इथे निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, अशा तुमच्या मनातल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. त्यामुळे तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे या दिलेल्या पदांसाठी अप्लाय करायचं की नाही ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर चला आपण आता ह्या नोकरीविषयक माहिती सविस्तर माहिती जी आहे ती इथे जाणून घेऊया. तर महानगरपालिकेअंतर्गत ही नोकरीची सुवर्ण संधी इथे उपलब्ध झालेली आहे. स्क्रीनवरती दिसत असेल नवी मुंबई महानगरपालिका यांचं ऑफिशियल पेज इथे ओपन आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल व्हिडिओच्या खाली, त्याद्वारे संपूर्ण माहिती जी आहे तुम्ही बघू शकता. ऑफिशियल वेबसाईटवरती संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच यासाठी जे आहे ते इथे अप्लाय करू शकता. कोणत्याही प्रकारची खोटी जाहिरात किंवा फेक बातमीही नाही, त्यामुळे प्रत्येकजण जे कोणी यासाठी इलिजिबल असेल ते नक्कीच इथे अप्लाय करू शकता. कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. पण व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आज पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने इथे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वाचे व्हिडिओ जे आहे तुम्हाला दररोज बघायला मिळतील. आणि तुमच्याचप्रमाणे ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला इथे आठवणीने सुद्धा शेअर करा. तर चला आपण आता माहिती जी आहे ती सविस्तर इथे जाणून घेऊया. जी नोटिफिकेशन आहे ती आपण इथे बघूया. सो नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात येणार आहे. सो राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम अंतर्गत इथे रिक्त असलेल्या पदांची भरती प्रक्रिया इथे तुम्हाला खाली दिलेली आहे. सो कंत्राटी तत्वावर ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सो थेट मुलाखती यासाठी आहे, वॉक इन इंटरव्ह्यू तुमचा घेण्यात येणार आहे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष, ए एन एम, औषध निर्माता आणि इपिडेमिओलॉजिस्ट या पदाकरता इच्छुक व पात्र उमेदवारांनी इथे विहित नमुन्यात अर्ज तुम्हाला करायचे आहे. सो अर्ज तुम्हाला आरोग्य विभाग तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा, किल्ले गावठणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई इथे तुम्हाला जे अर्ज आहेत सतरा जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत इथे सादर करायचे आहेत. सो संपूर्ण माहिती तुम्हाला इथे डिटेलमध्ये दिलेली आहे तारखेसंबंधी. पदं कोणकोणती मिळणार आहे ते आता बघूया. सुरुवातीला इथे आहे वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ. सो यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम बी बी एस पदवी गरजेचं आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची नोंदणी बंधनकारक असणार आहे. शासकीय आणि खाजगी संबंधित क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. एकूण चार इथे जागा आहेत. सत्तर वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. साठ हजार रुपये वेतन यासाठी मिळणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स स्त्रीच्या इथे जागा आहेत. बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग मिडविफरी कोर्स जो आहे इथे तुम्हाला गरजेचा आहे. B S C nursing G N M गरजेचा आहे. महाराष्ट्र नर्सिंग नोंदणी इथे बंधनकारक असणार आहे. सो यासाठी एकूण तेरा इथे जागा आहेत आणि स्टाफ नर्स पुरुषच्या इथे दोन जागा आहेत. सो स्टाफ नर्ससाठी टोटल पंधरा इथे जागा आहेत. सो यासाठी खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा आहे अडतीस आणि राखीव प्रवर्गासाठी असणार आहे त्रेचाळीस. वीस हजार रुपये वेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ए एन एमच्या जागा आहेत. दहावी pass A N M course उत्तीर्ण गरजेचा आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी बंधनकारक इथे असणार आहे. सो यासाठी सात इथे जागा आहेत. अठरा हजार रुपये वेतन जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्मात्याच्या इथे जागा आहेत. फार्मासिस्टच्या पोस्ट आहेत. बी फार्म पदवीधर किंवा डी फार्म बॅचलर आणि डिप्लोमा दोन्हीही अप्लाय करू शकता. फार्मसी काउन्सिलची नोंदणी आवश्यक असणार आहे. ओ बी सीसाठी ही जागा आहे एक. सतरा हजार रुपये वेतन जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर इपिडेमिओलॉजिस्टच्या पोस्ट आहे. Any medical graduate with M P H, M H A or M B A in health एक जागा आहे. पस्तीस हजार रुपये वेतन जे आहे तुम्हाला यासाठी मिळणार आहे. सो यासाठी आता अप्लाय कसं करायचं ते बघा. सो ऑफिशियल वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिटेल माहिती त्यावरती आहे. सो सर्व माहिती नीट वाचायचा आणि त्यानुसारच अर्ज सादर करायचा आहे. अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे मुलाखती दरम्यान सादर केलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवार पात्र आणि अपात्र ठरवण्यात येईल. सो अर्ज स्वीकारण्यात आला किंवा पुढील प्रक्रियेत समावेश करण्यात आला म्हणजे उमेदवारांची निवड झाली असं होत नाही. सो अर्ज तुम्हाला ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे, सहा महिन्यांकरता. सर्व उमेदवारांनी जाहिरातीमध्ये दिलेले आहे अर्ज विहित कालावधीत भरणं गरजेचं आहे. अर्जात दिलेल्या प्रत्येक मुद्द्याची माहिती अचूक भरायची. एकदा भरलेली माहिती अंतिम समजण्यात येईल. वैद्यकीय अधिकारी या पदाकरता थेट मुलाखत एकतीस जानेवारी रोजी घेण्यात येईल, दहा ते दोन या वेळेत. यामध्ये मूळ कागदपत्रांची छाननी तपासणी करण्यात येईल आणि त्याच दिवशी उमेदवारांच्या मुलाखती इथे घेण्यात येईल. त्यानंतर स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष, ए एन एम औषध निर्माता आणि इपिडेमिओलॉजिस्ट या पदांकरता पूर्ण भरलेला अर्ज, सर्व कागदपत्रे तुम्हाला वैद्यकीय अधिकारी आरोग्य विभाग तिसरा मजला नवी मुंबई महानगरपालिका प्लॉट नंबर एक सेक्टर पंधरा तुम्हाला इथे सी बी डी बेलापूर इथे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्षात किंवा कुरिअरने सतरा जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत जे आहे तुम्ही इथे सादर करू शकता. सो कुरिअरने पाठवायचे असतील तर लवकरात लवकर अर्ज इथे पाठवा, म्हणजे एकतीस जानेवारी पूर्वी ते अर्ज इथे पोहोचले पाहिजे. उशिरा प्राप्त झालेल्या अर्जांची इथे दखल घेतली जाणार नाही. वयोमर्यादा इथे दिलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी जी आहे अडतीस वर्ष, राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा इथे राहणार आहे. सो अर्जामध्ये तुमचं संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे. माध्यमिक शालांत परीक्षाप्रमाणे तुमची जन्मतारीख, लिंगाबाबत माहिती लिहायची आहे.
नोंदणी जर असेल तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र, अर्जदार विवाहित असेल, नाव चेंज असेल तर गॅझेट सर्टिफिकेट, डोमेसाईल इथे लागणार आहे. ईमेल I D तुमचा जो चालू वैध ईमेल I D आहे तो भरणं इथे तुम्हाला गरजेचा राहणार आहे. तो संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. शैक्षणिक अर्हतेसंबंधी सुद्धा संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. सो बाकी अनुभव तुम्हाला लागणार आहे. सो शैक्षणिक अर्हता, आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर शासकीय, निमशासकीय व खाजगी अनुभव इथे ग्राह्य धरला जाणार आहे. सो अनुभव जो असेल तो प्रमाणपत्र तुम्हाला जे आहे ते इथे देणं गरजेचं असणार आहे. M S C I T प्रमाणपत्र धारण असेल तर त्याचा तपशील इथे नमूद करायचा आहे. फोटो आणि स्वाक्षरी तुम्हाला इथे लागणार आहे. निवड प्रक्रिया कशा प्रकारे आहे बघा. वैद्यकीय अधिकारी यांची थेट मुलाखत घेण्यात येईल आणि बाकी ज्या पोस्ट आहेत या पोस्ट तुम्हाला गुणांकन पद्धतीने इथे उमेदवारांची निवड करण्यात येईल. सो मुलाखतसुद्धा होणार नाही आहे तुमची, गुणांकन पद्धतीने डायरेक्ट जी आहे ती निवड तुमची इथे करण्यात येणार आहे. सो अर्ज भरण्याच्या सूचना इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. सो ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या प्रत्येकाने नीट वाचा आणि त्यानंतरच अर्ज भरा. ही पी डी एफ जी आहे अधिकृत वेबसाईटवरती आहे, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही जी आहे ती माहिती इथे बघू शकता. तो संपूर्ण जाहिरात इथे आहे. अर्ज इथे डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत बघा. सो आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रती इथे गरजेचं आहे. वयाचा पुरावा, तुमचं दहावीचं गुणपत्रक, शैक्षणिक अर्हतेची गुणपत्रिका प्रमाणपत्र, काउन्सिलचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थांमध्ये केलेल्या कामाच्या अनुभवाचं प्रमाणपत्र, राखीव संवर्गातील उमेदवारांची जात प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, सध्याचा फोटो, अर्जदार विवाहित असेल तर विवाहित नोंदणी प्रमाणपत्र, नावात बदल असेल तर गॅझेट, लहान कुटुंबांचं प्रमाणपत्र आणि फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचं हमीपत्र. सो हे डॉक्युमेंट हा इथे अर्जाचा नमुना दिलेला आहे. या विहित नमुन्यातच जे अर्ज तुम्हाला करायचे आहेत, इथे तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकून तो स्वाक्षांकित करायचा आहे. तुमचं नाव, पत्रव्यवहाराचा क्रमांक, जन्मतारीख, राष्ट्रीयत्व इथे डोमेसाईल आहे की नाही, सो ईमेल I D तुमचा, शैक्षणिक अर्हता संपूर्ण तुमचे महत्त्वाचे अनुभव असेल तो, कोणत्या भाषा अवगत आहेत ते आणि डॉक्युमेंट काय काय जोडलेले आहेत ते. सो ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. लहान कुटुंबांचं प्रमाणपत्र त्याचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे. त्यानंतर फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचं हमीपत्र त्याचासुद्धा इथे फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे. सो संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरीसुद्धा काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओला इथे शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय मित्रांनो.